माऊली, किती गोणे आणले आज?
हा.
किती गोणे आणले आज?
गोण्या आणल्या 45.
जवळपास 2 टन माल आणला. कुठले गाव कोणतं आपला?
3 टन.
3 टन आहे का माल? कुठले गाव कोणतं आपला?
सोनेवाडी.
सोनेवाडी, तालुका संगमनेर, अहमदनगर.
संगमनेर.
काय भाव गेली ग्रीन रॉप व्हेरायटी?
15 रुपये.
15 रुपये किलो, 1500 रुपये क्विंटल. मीडियम साईज माल आहे मित्रांनो. एक मिनिट, अशा प्रकारचा माल पाहू शकता. ग्रीन रॉप, ग्रीन रोप, ग्रीन रोप का रोप? रॉप, रॉप. अच्छा, 1500 रुपये क्विंटल. दादा, जास्तीत जास्त आज भाव कुठपर्यंत झाला?
हे आता एक
असं का? धन्यवाद दादा. व्हेरायटी नाही माहीत का? आहे का लेबल? कसं आहे?
नाही नाही, बाजार लावला.
लिलावाचं आहे ना? 1700 रुपये क्विंटल. तारीख नाही आज.
चॅनल तयार केला काय?
हां, माझं चॅनल आहे ना दादा. धरा. 1700 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
दापूर, दापूर माळून.
सिन्नर, सिन्नर. धन्यवाद. 1700 रुपये क्विंटल गेलेले.
येईन का?
मग येईल ना दादा. दादा, तुमची ही काय भाव गेली?
1400 गेली.
1400. कोणती व्हेरायटी? सेंट ना? धन्यवाद. 1400 रुपये क्विंटल. मीडियम साईज माल पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारचा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
भुसे.
भुसे, निफाड, भेंडाळी. धन्यवाद. 1400 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
30 जाळ्या भरली.
मीडियम साईज माल, सेंट व्हेरायटी. ठीक आहे दादा, नमस्कार. आज किती गोणे आणल्या कोबी?
आज आणला तर 40 गोण्या, त्यात 5 रुपये निलाव झाला काल गणपतीमुळे. आवक कमी होती, आज आवक वाढली.
अच्छा, थोडा माल बघू शकतो का?
हो, माल पहा ना, माल एकदम भारी माल होता.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो. दादा, व्हेरायटी माहिती आहे काही?
हो.
कोणती?
रॉयल बॉल आहे.
Royal ball.
काल 23 रुपये गेला, आज 5 रुपये गेला.
आज एकदम चाराने भाव दिला तुम्हाला.
हो, आज आमचे किती 1 रुपया काढायला खर्च, 50 रुपये डागाने, दोन डागात 1 रुपया आणि भाडं बस आम्हाला 150 रुपये.
अच्छा.
आम्हाला 2.5 रुपये तोच खर्च आला, 2.5 रुपये शिल्लक राहिले फक्त.
पण बाकीच्या कोब्यांना भाव काय आहे मग असं कसं?
7 रुपये, 7.5 रुपये, 8 रुपयापर्यंत आहे.
अच्छा.
मग ते काय मजा नाही हो या भावात. एक दिवस चढ उतार नाही, रोज बाजार भाव सारखी पाहिजे.
ठीक आहे. चढ उतार पाहिजे पण एवढा नाही पाहिजेत नाही का?
एवढा नाही पाहिजे, 1-2 रुपये.
धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 5 रुपये किलो मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. रॉयल बॉल व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 13,500 रुपये क्विंटल. दादा, किती माल आणला आज? किती माल आणला आज? 13,500 गेला ना तुमचा? कुठले गाव कोणतं आपलं? पिंपळी, सिन्नर. धन्यवाद. 13,500 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता मित्रांनो. माऊली, हा काय भाव गेला वाटाणा?
14,000 रुपये.
14,000. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळे युरो पिंपळा.
सिन्नर ना?
सिन्नर.
धन्यवाद. 14,500, 14,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
लातूरचे माणसं काय तुम्ही?
नाही नाही, माझं स्वतःचं वैयक्तिक आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज वाटाण्याचा?
वाटण्याचा झाला 180 पर्यंत, 15-16 हजार रुपये.
किती? 16?
16,000.
16,000 ना? धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची गेलेली आहे 4,000 रुपये क्विंटल. 5,500 रुपये. हा सफेद आहे का हिरवा आहे?
हिरवा आहे.
5,500 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अरे सरळ बोल ना.
5,500. टाकू काय याच्यात? 5,500 रुपये.
देणं चालतो.
काय भाव गेली माऊली?
आपलं गेले ना 6,800.
68.
हां,
किती माल आणला आज?
काय दोन गोणी घेऊन गेलो.
कमी नाही आणला का हो?
नाही, चांगलं घेऊन
ठीक. कुठले गाव कोणतं आपलं?
दापूर दापूर तुम्ही
सिन्नर. धन्यवाद. 6,800 रुपये क्विंटल.
ये भाऊ का आमच्या. हां, कारण
ते भाऊ येतात ना नेहमी. <laughs> 4,700 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4700 रुपये क्विंटल. कुरमुरा वाल 4,700 रुपये क्विंटल. माऊली, काय भाव गेला कुरमुरा वाल? 6,060 रुपये किलो. किती माल आणला आज? 5 पोते का? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कुरमुरा वाल.
माझा आहे घे.
हाच अंकुरवाल आहे ना? अंकुरवाल हाच आहे ना?
हा गावठी कोरमोर आहे, गावठी.
हा गावठी आहे का? अच्छा. 6,000 रुपये क्विंटल.
हा अंकुर आहे पाय.
याचे भाव कुठून कुठपर्यंत आहे आज?
आज आहे ना 6,000 ते 7,000.
6,000 ते 7,000 ना? धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
आडगाव.
हे जवळचं ना? धन्यवाद दादा. बोला, काय बोलता तुम्ही? काय भाव गेला तुमचा हिरवा वाल? हिरवा वाल सांगा, हिरवा वाल.
हा गेला 5 पासून 5.5 पर्यंत.
हा
माझा नाही बाबा, तो लोकांचा आहे.
तुमचा नाही का? 5 ते 5.5 ना?
ते 5.5 गेला.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 5,000 ते 5,500 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी माहिती आहे काही व्हेरायटी? हां, मोरलेडा, कावेरी, अशोका, नेत्रा. कावेरीचा अल्मेडा. काय भाव गेला दादा?
हा 52.
52 रुपये ना? कुठले गाव कोणतं आपलं?
आडगाव.
आडगाव ना? धन्यवाद. 5,200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो.
समाधानी आहे दादा? समाधानी आहात का?
हो.
बरं, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेला आपला घेवडा?
5800.
58 आहे का लेबल?
हो, 58. हो.
एकदम भारी. ठीक आहे, धन्यवाद दादा. ही व्हेरायटी माहिती आहे का?
हे याचे अशोका.
अशोका. अशोकाच आहे ना?
हो, माझे दोन वकलं होते, एक 6000 गेले, एक 5058.
एक 6000 पण घेवडाच का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
महादेवपूर आबाळेवाडी,
कुठं आले?
गंगापूर डॅम पैसे.
अच्छा, धन्यवाद.
हे बघा 6000 सांगितलं.
मामा, हा काय भाव गेला?
हे बघा 42.
6000. 4200 का? एक मिनिट, थोडा माल बघू द्या. थोडी जाड व्हेरायटी मित्रांनो, 4200 रुपये क्विंटल. ठीक. मित्रांनो, आजची बीटाची आवक पाहू शकता. आजची बीटाचे बाजारभाव झालेले आहे 1300 रुपयापासून ते 2200 रुपयापर्यंत क्विंटल आजचे बीटाचे बाजारभाव. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, थोडा पिवळा झालेला आहे. 1600 रुपये शेकडा, 1600 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जोडी आहे. अशा प्रकारची कांदापात पाहू शकता मित्रांनो, 700-800 ग्राम जोडी आहे. 3000 रुपये शेकडा, 3000 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जोडी आहे.
या गोचून मग काय
यांची व्हिडिओ का? हो, यांची बातचीत करून
मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. दादा, किती जोड्या आणल्या आज?
हा 400 200.
400 जोड्या आणल्या. काय भाव गेले दादा?
6605.
66, 6605 रुपये शेकडा.
हो, 66.
अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 700-800 ग्राम जोडी आहे. एवढा चांगला भाव भेटला आहे ना तुम्हाला?
हो, माल खुश आहे. असे भाव भेटत राहिले ना शेतकऱ्याला काय वाटत नाही, कारण का खूप कष्टाचा माल आहे तो.
हां, हो दादा.
ते महिना दीड महिना लागतो पिकवायला.
किती मजूर लागला एवढ्या जुड्या आणायला?
याला मग 10 मजूर लागले मग.
10 मजूर लागले ना?
10 मजूर लागले.
कुठले गाव कोणतं आपलं?
दरेगाव चांदवड.
चांदवड, दरेगाव.
चांदवड तालुक्यात.
दरेगाव, दरेगाव.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
6600 रुपये शेकडा.
यांचं आयडी दिलंय.
कोणता आहे?
तो सांगा ना.
लाज वाटते का?
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मेथी एक नंबर माल आहे, 1 किलो प्लस जोडी आहे.
त्याच्यावर आहे
किती जोड्या आणल्या दादा आज?
दादा. या 200 जोड्या होत्या आणि 10-20 जोड्या या आणल्या दिल्या.
हां, काय भाव गेली आज?
11,100 रुपये दिला.
लेबल दाखवा ना.
या ना दादा.
11,100 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. न्यू जय बजरंग कंपनी मित्रांनो, एकदम भारी भाव भेटला. कुठले गाव कोणतं आपलं?
दरेगाव, चांदवड तालुका.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
11,100 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडे मित्रांनो. तर अशा प्रकारची शेपू पाहू शकता गेलेली 4200 रुपये शेकडा, 700-800 ग्राम जुडी आहे.
हां, बरं बरं बरं. 4000 मी रोजच येतो ना. 4200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 4200 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. मालव व्हेरायटी ही गेले 6100 रुपये शेकडा. 6100 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडी आहे मित्रांनो. मालव कोथिंबीर 6100 रुपये शेकडा. 9500 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्युअर गावठी कोथिंबीर 9500 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 9500 रुपये शेकडा. तर अशा प्रकारचा माल पाहू शकता. 13200 रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर गेली आहे 13200 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जुडी आहे. 1 किलोपर्यंत असू शकते. 13200 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 19200 रुपये शेकडा. जेके सीड व्हेरायटी 700-800 ग्राम जुडी आहे. 19200 रुपये शेकडा. 21,000. एकदम भारी गेली हा दादा, मस्त. आज किती जुड्या आणल्या आता? माला व्हेरायटी ना?
हो.
ठीक आहे, एकदम भारी गेली. याच्यावरती भाव नसेल कोणाला मला वाटते. एक नंबर तुमचा आज. धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
देवठाण तालुका दिंडोरी जिल्हा ना.
धन्यवाद. मालव व्हेरायटी 21,000 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1 किलो प्लस जुडी आहे.